मैराळ वीर दांगट समाजाच्या वतीनं जे जातीच्या दाखल्याच्या संदर्भात आपण या मीटिंगचं आयोजन केलं, तर त्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय कुलस्वामी बँकेचे डायरेक्टर, त्याच आदरणीय संतोषजी घोटणे, त्याचप्रमाणे JUNNAR PRIMEचे रिपोर्टर गणेशजी पोटे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आपण समाजाच्या वतीनं सत्कार करणार आहोत. त्या अगोदर मी थोडं या ठिकाणी प्रास्ताविक करतो. खरं तर भाऊ, 1978 साली हा समाज या ठिकाणी आला. भटका विमुक्त असा भटकंती करणारा हा समाज, परंतु आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळून 60-70 वर्ष झाली, परंतु या समाजाचे जातीचे दाखले असतील किंवा इतर ज्या काही सामाजिक वगैरे सोयी सुविधा असतील, या आतापर्यंत समाजाला कधीही मिळालेल्या नाही. आत्ता सद्यस्थितीत जे शिकणारी मुलं आहेत त्यांच्या जातीच्या दाखल्यामुळं खूप अडचणी होत आहेत, त्यांना शिक्षण घेता येत नाही किंवा जी शिकलेली मुलं आहेत त्यांना नोकऱ्या लागण्याचं प्रमाण सुद्धा अतिशय अल्प आहे. आणि म्हणून आम्ही ही बाब आपल्या कानावर घातली की या ठिकाणी या समाजातील मुलांना जातीचे दाखले उपलब्ध व्हावेत आणि त्या दृष्टीनं आपण ही मोलाचं सहकार्य करून आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या अडचणी समजावून घेतल्यात, त्याबद्दल या समाजाच्या वतीनं आपल्या दोघांचेही आम्ही शतशः आभार व्यक्त करतो, आपलं ऋण व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सोमनाथ भोसले यांना मी विनंती करतो की आपण गणेशजी पोटे यांचा या ठिकाणी सत्कार करावा. या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं. त्याचप्रमाणे मी भाऊला विनंती करतोय, भाऊ आपण दोन शब्द बोला.
आज या ठिकाणी मैराळ, दांगट आणि वीर या समाज बांधवांचा अतिशय गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे की त्यांच्या जातीच्या दाखल्याच्या संदर्भात एक या ठिकाणी समाज जमा झाला आणि अतिशय समाजामध्ये वंचित असलेली ही जात, हा समाज आणि यांच्या जातीच्या दाखल्यांचे फार मोठा गंभीर प्रश्न आज गेले 60-70 वर्ष झाले यांना सतवतोय. आणि त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि त्याचप्रमाणे पिंपरी गावचे तंटामुक्तीचे नवनिर्वाचित अध्यक्ष गणेशजी पोटे, त्याचप्रमाणे JUNNAR PRIMEचे ते रिपोर्टर आहेत, ते या ठिकाणी या लोकांची दखल घ्यायला आले. त्याबद्दल प्रथमतः पोटे साहेबांचा मी या ठिकाणी आभार मानतो की शाळा वंचित गरीब मागास समाजामध्ये जे जे आज त्यांचे जे संघर्षाचा त्यांचा काळ आहे किंवा जे जे त्यांच्या अडचणी ते समजून घेण्यासाठी गणेशजी पोटे आपण प्रत्येक समाजाच्या ठिकाणी जाता, तुमचंही काम खरंच कौतुकास्पद आहे. मूळ या लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की यांची मूळ जात आहे
दांगड.
मैराळ.
मैराळ.
आणि त्याच्या दोन पोट जाती आहे, दांगट आणि वीर. पण हा समाज अनेक वर्ष जागरण गोंधळाचं काम करतो, त्यामुळे या समाजाला साधारण सगळ्यांनी सगळीकडे वाघे असं समजलं जातं. खरं पाहता आता आम्ही गावकरी मंडळी असेल किंवा सगळीच लोक यांना वाघेची लोक आहेत. मुळात वाघे ही जातच नाहीये, वाघे हा व्यवसाय आहे, हे त्यांचं रोजीरोटीचं साधन आहे. पण सगळीकडे जुन्या दाखल्यांवरती गेले 60-70 वर्षापासून त्यांचं हे वाघेच लागलं गेलं आणि त्यामुळे अडचण अशी झाली का त्यांना आता मात्र जातीचे जे पुरावे लागतात दाखल्यासाठी ते पुरावे भेटत नाही. त्याकरता प्रशासनामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी फार धडका दिल्या, अनेक ठिकाणी ते प्रांत कार्यालयात गेले, तहसीलदार कार्यालयात गेले, लोकप्रतिनिधीकडे गेले आणि त्यांचा हा संघर्ष चालूच आहे, परंतु त्यांना काय त्याच्यामध्ये यश नाही. अशा ह्या समाजाच्या अडचणी आज आपल्या मुलांना, मुलं जर शिकली नाही तर त्यांचं भविष्य काय, त्यांचं भविष्य किती अंधारात आहे. आपण पाहतो की समाजामध्ये अनेक धार्मिक मोठमोठ्या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये हजारो लाखो करोडो रुपयाचं त्याच्यामध्ये आपण योगदान करतो, पण ह्या लोकांना एकदम 5,000 10,000ची नोकरी भेटायला सुद्धा अडचण झाली. त्यांचे व्यवसाय आज जे व्यवसाय आहेत ते सुद्धा सणावाराला चालणारे व्यवसाय झालेत, मग त्यांनी पोट भरायचं कुठून, अशी त्यांची फार मोठी गंभीर प्रश्न आहेत. शिक्षण नसल्यामुळं, मुलांना शिक्षण नसल्यामुळं, मुलं शिक्षण न केल्यामुळं छोटं मोठं काम करायला लागले, मग व्यसनाधीनचं प्रमाण वाढतं, या मुलांवरती मग व्यवस्थित संस्कार होत नाही, पोटासाठी कुठे जातात आणि मग आपण लोक त्यांना म्हणतो का ही मुलं काय राव पिणारी आहेत हे ते, पण त्यांचे आई वडील जर त्यांना तुझे शिक्षण देऊ शकले नाही, त्यांना शिक्षण ते पुढे गेलं नाही, आर्थिक विवंचना आहे, तर आपण त्यांच्याकडनं अपेक्षा सुद्धा कशी करतो? म्हणजे इतर समाज त्यांना ते नावं ठेवतात त्यामुळे मुलांना, पण त्यांची अडचण अशी आहे. म्हणून या ठिकाणी अतिशय गंभीर प्रश्न तयार झाला आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे असेल ते शर्तीचे प्रयत्न ते आम्ही मायबाप सरकारला या ठिकाणी विनंती करतो. लोकप्रतिनिधी असेल, तहसीलदार असेल, प्रांतसाहेब असतील किंवा जे काही प्रशासन असेल, आम्ही त्यांना विनंती करतो का आमचा हा प्रश्न तुम्ही तातडीने निकाली काढावा. आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने विनंतीने आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण हा प्रश्न अतिशय शांततेने आम्हाला सहकार्य करावं. आमचे जातीचे दाखले आम्हाला दांगट समाजाचे पाहिजे. आपल्या या पश्चिम पुणे विभागामध्ये साधारण एक काही दांगट आहेत, काही उत्तरमध्ये वीर आहेत, काही ठिकाणी मैराळ आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी अशा अडचणी आहेत त्या, तर त्या तिथं प्रत्यक्ष जाऊन आम्ही आता ही सुरुवात आहे, एक छोटे आणि आम्ही एक 5-6 गावाची माणसं या ठिकाणी जमा झालोय. पण भविष्यामध्ये मला अनेक तालुक्यातून समाजाच्या लोकांचे फोन आले की आम्ही तुम्ही लगेच काही येऊ नका, पहिले आपण पहिले चर्चा करूया, कारण की हा समाज वैतागलेला आहे आणि यातून पुढं काही मोठं आंदोलन तयार होणार, पुढं काही संघर्ष करण्यापेक्षा मी मायबाप सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो की ह्या समाजाचा आपण विचार करावा आणि या समाजाला आपण न्याय द्यावा अशी मी विनंती करतो. आणि आपली ही आता ही संघर्षाची एक सुरुवात झालेली आहे. नक्की मी या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करील आणि आपल्या समाजाला कुठल्याही भावात जातीचे दाखले जे खरे आहेत तुमचे ते 100% मिळवून देण्यासाठी आपण शर्तीचे प्रयत्न करू. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला त्याच्यामध्ये यश येणार. कारण प्रश्न असा आहे, आपली मुलं आता शिकली तर काय खरं आहे, नाही तर भविष्य आपलं अंधारात आहे. ही आज मी इतके वर्ष हा समाज बघतोय, या कॅनॉलच्या कडेला जागा कोणतरी एक दानशूर व्यक्तिमत्वाने दिली, त्याच्यावरती छोटी छोटी घरं बांधली, पाण्याची व्यवस्था नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, शौचालय मंजूर झाले तर त्या शौचालयाला जागा देणार नाही. निवडणुका येतात, निवडणुकीपुरतं लोक येतात, आम्ही हे करू ते करू, निवडणूक झाली का तो समाज गेला निघून. परत आता निवडणुका येतील जिल्हा परिषदेचे, आता पण येतील, मी तुम्हाला शौचालय बांधतो, मोठमोठे प्रलोभन दाखवतील. आणि आपली त्याच्यामध्ये चुकी नाही, आपण त्याच्यामध्ये अनभिन्न असतो, आपला अडाणी समाज आहे, शिक्षण नसल्यामुळे या समाजाचा त्याविषयी म्हणजे त्या भोळ्या बाळ्या समाजाचा वापर आजपर्यंत केला गेला. पण आता आपण जागृत झालं पाहिजे, आपली मुलं शिकली पाहिजे. ही मुलं सगळ्यात महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर सांगितले, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, मुलं शिकली पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं, शिका, संघर्ष करा, त्याशिवाय काय होणार नाही. आणि मी तुम्हाला खात्री देतो, हा जो जटिल प्रश्न गेले 60-70 वर्षापासून तयार झालेला आहे, भारत स्वतंत्र झाल्यापासून, तर यातून 1000% तुमचा मार्ग निघणार. आणि तुम्हाला जातीचे दाखले मिळण्यासाठी कुठल्याही थराला जायची वेळ आली मला तर मी तिथं जाईल, पण मात्र त्या जातीचे दाखले तुम्हाला मिळणार या भूमिका करा. आपण या ठिकाणी मला बोलवलं, गणेशजी पोटे साहेबांना बोलवलं. पोटे साहेब हे पत्रकार म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, ते सुद्धा आपल्या संघर्षामध्ये 100% सहभागी होणार. त्यांनी इथं सगळ्या मुलांची परिस्थिती पाहिली, तुमची सगळ्यांची व्यथा समजली आणि हा आपला लढा चालू होईल. पण मला असं वाटतं हा लढा फार संघर्षाला न जाता लवकरात लवकर प्रशासनावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, मायबाप सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे. 100% आपल्याला यश येईल आणि ते आपल्याला मदत करतील अशी आपण अपेक्षा बाळगतो. आपण आम्हाला या ठिकाणी दोघांना बोलवलं, आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
सदानंदाचा.